त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की तुम्हाला
ते मागे वा, ते मागे वा, थोडे थोडे मागे वा.
परत दुसरं आंदोलन केलं. वीस ऑगस्टला त्यांनी सांगितलं की उद्या कोर्टाचा निकाल काय होतो नाही होतो, काही झालं तरी भरतीचा निर्णय घेऊया. त्याही दिवशी काही झालं नाही. त्याच्यानंतर दोन तीन दिवसापासून आम्ही मुख्यमंत्र्यांच्या भेटीची वाट पाहतोय. आज काही आम्हाला अपॉइंटमेंट नव्हती. आम्ही स्वतःहून सगळे आमदार तिथे गोळा झालो. अध्यक्ष, उपाध्यक्षांनी जर कुठल्या मंत्र्याला किंवा मुख्यमंत्र्यांना सांगितलं तर त्यांची भेट द्यायला पाहिजे, त्यांना टाळलं नाही पाहिजे. पण आम्हाला सरळ आता असा अर्थ होतोय का तुम्ही आदिवासी समाजाकडे दुर्लक्ष करताय का काय? तुम्हाला घटनेनं दिलेले अधिकार आहेत, त्या घटनेच्या अधिकारांची आमची पायमल्ली कृपा करून करू नका. अजूनही आम्हाला सरकारला विनंती आहे, मुख्यमंत्री महोदयांना, मंत्र्यांना विनंती आहे, कृपा करून आम्हाला भेट द्या. आमच्या काही आमदारांनी, झिरवळ साहेबांनी गॅलरीतून उडी टाकायची का वेळ आली? आम्ही सत्ताधारी आहेत. आज आमचे झिरवळ साहेब ढसाढसा रडतायत. ही परिस्थिती का निर्माण झाली, याला कारणी कोण आहे, याचा प्रत्येक खरं तर सरकारनं विचार केला पाहिजे. उद्या आचारसंहिता लागणार आहे आणि मग कधी तुम्ही या समाजाला न्याय देणार, या तरुणांना कधी नोकऱ्या देणार? बाकीच्यांच्या मात्र ओपनची भरती चालू आहे, पण आदिवासी समाजावरच का अन्याय होतोय?
एक एक लक्षात ठेवा, आदिवासी समाज लढणार आहे.
जी ऐक, झिरवळ साहेबांसारखे ज्येष्ठ नेत्याच्या डोळ्यात अश्रू.
आदिवासी समाज.